नवापूर तहसीलदार कार्यालयात आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांच्या नेतृत्वात निवेदन दिले. निवेदनात नमूद केले आहे की नवापूर तालुक्यात सरासरीपेक्षा अतिमुसळधार पाऊस पडल्याने शेतकरी बांधवांचा पिकांना फटका बसला आहे. नदी नाले भागात पाणी शिरून प्रचंड आर्थिक नुकसान झाले होते. तसेच शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास ओल्या दुष्काळाने हिरावून घेतला आहे. याबाबत पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. शासनाने वरील परिस्थितीचे भान ठेवत ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच याबाबत कोणतीही कार्यवाही न झाल्यास आम आदमी पार्टीच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी, माजी सरपंच ईश्वर गावित, याकूब गावित, मंगेश येवले, लालसिंग गावित, सिंगा वळवी, चेमा गावित, सीताराम साळवे कार्यकर्ते उपस्थित होते. Satpuda Express News, Navapur. मुख्य संपादक सुनील गावित.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवापूर तालुक्यामध्ये यावर्षी पावसाने अक्षरशः थैमान घातलेलं आहे. मागे 25 जुलैला अतिवृष्टी झाली, ढगसदृश्य पाऊस झाला, ढगफुटी झाली. त्यामुळे आपल्या नवापूर तालुक्यातील पिकांचं आणि उभ्या जमिनीची या ठिकाणी नासधूस झालेली आहे. या संदर्भात प्रशासनाने पंचनामे करून तसा प्रस्तावही शासनास पाठवला आणि त्यानंतर या 25 जुलै नंतर सातत्याने पाऊस सुरू आहे नवापूरमध्ये. या सातत्यपूर्ण पावसामुळे तालुक्यातील पूर्णतः उभ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. मका, ज्वारी, कापूस कुठलंही पीक हातात येण्यासारखं राहिलेलं नाही. सगळी पिकं गेल्यातच जमा आहे, अशी स्थिती आहे. आज पूर्ण शेतात हिंडायला आपल्याला पाय ठेवायला जागा नाही, इतका पाऊस शेतामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे जवळपास ओला दुष्काळ या ठिकाणी आपल्या नवापूर तालुक्यामध्ये परिस्थिती आहे आणि अशी आमची मागणी आहे की नवापूर तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा आणि या ओला दुष्काळाची नोंद घेऊन उचित पंचनामे जे आहे, झालेल्या नुकसानीचे पंचनामे, मग ते उभ्या पिकांचे असो की झालेल्या जमिनीचे नासधूस असो, या संपूर्ण नुकसानीचे पंचनामे शासनाने करावे आणि उचित मदत, आज जे प्रचलित नियम आहे त्याला फाटा देऊन या ठिकाणी भरघोस अशी मदत जाहीर करण्याची शासनाने या ठिकाणी घोषणा करावी आणि तशा मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज तहसील महोदयांच्या मार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि अशी मागणी करतो की या संपूर्ण तालुक्यातील पूर्ण तालुक्याचा या ठिकाणी विशेष पथकं नेमून पंचनामे करावे या 10 दिवसामध्ये 30 तारखेपर्यंत आणि शासनाने या 10 फेब्रुवारी, 10 ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी मदतीचं या ठिकाणी घोषणा करावी आणि अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. या 30 दिवसामध्ये, या 30 तारखेपर्यंत पंचनामे जर काही झाले नाही तर आम आदमी पक्ष आणि आम आदमी पक्षाचे संपूर्ण टीम या ठिकाणी तीव्र आंदोलनासाठी उतरेल. या ठिकाणी आम्ही तशी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी समजी देतो की पंचनामे आपण तातडीने करावे अशी या ठिकाणी मागणी आहे.